स्वागत आहे तुमचं आपल्या तीस नंबर ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलो शेतामध्ये आणि आपल्या शेतामध्ये चालू होणार आहे आता गोबीची लावगड. गोबीची लावगडीसाठी जे काही गोबीचे रोप जिथं लावायचे असं म्हणजे तीन एका आरीमध्ये तीन ठिकाणी लावणे, म्हणजे इथं, इथं आणि इथं. तर बरोबर ते पाना ठाणराले ते बघा. आणि तसं आणलं तर ते गोबी बरोबर लावल्या आधी तर ओके होऊन जातं. हे बघा. तर मित्रांनो, आता मी आलोय टमाटे नेऊन टाकायचे आम्हाला. पाऊस चालू झाला बा. चला लवकर, बैलगाडी आली, बैलगाडीत बसायचं आहे.
तर तर मित्रांनो, आता टमाटे घेऊन आम्ही चाललो आहे गाडीत टाकण्यासाठी आणि परत भेटूया टाकून आल्यावरती. आणि पळतो मी आता, कारण की तर मित्रांनो, आता आहे आमची दुसरी ट्रिप आणि आम्ही आता परत चाललो आहे टमाटे भरून. आता टमाटे भरले ना आता आम्ही.
तर मित्रांनो, आता बैलगाडी सोडली आहे आणि यांना टोक टेकडीवर सोडायचं आहे. टेकडीवर सोडलं ते चरते, वावर थोडंसं वाळल, म्हणजे थोडंफार खातेन बी. थांब, हो हो, चला चल रे मोती यो मोती इथं घेऊ, सोडून देऊ त्याला, चरतेन मग नंतर ते बरोबर येते चरल्यावर खाली. चल चरट सोडून घेतो. हो. तर मित्रांनो, आता आपण लावगड खूप सारी केली आणि हे बघा, एक अलंग तर झालंय आणि आता बैल नेऊन सोडायचे, चरले असं खाली घेऊन येऊ आणि त्यांच्या ठिकाणावर त्यांना घेऊन जाऊ. शेंगा खातात. तर आणू द्यायला खाली. चल. तर मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या टेकडीवरती. आणि हे उकरेल बघा कसं नाही, डुकरं आहे ना उकरेल हे बघा. आणि बैल आपला इकडे आहे, एक इकडे आहे बुध्या. आणि बैल धरतो मी आणि जातो त्यांना खाली घेऊन. आता पाऊस बंद झालाय ना, त्याच्यामुळे. तर चलो बाई, चला. पायात काहीच नाही आणेल मी, वर आलो. हे पहा बैल आपले. चा मोच. तर यांना खाली घेऊन जातो आणि ते काय ते गड्डे साऱ्या पाडून.
तर मित्रांनो, बैल आणले आपण खाली आणि त्यांना आता घेऊन जायचे त्यांच्या.
आता आणलाय आपला घरचा घरचा साज. बकऱ्या बा टमटम जोगले. चलो बाई. मित्रांनो, शेतातून घरी आलोय आणि खूप दमलोय. तर आजच्या दिवसासाठी इथंच थांबू, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.